नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण दिशांचा विचार करताना उत्तर दिशेचा विचार करणार आहोत. वास्तूमध्ये पूर्व आणि उत्तर दिशेला अत्यंत महत्त्व आहे. ज्यावेळेस आपण पूर्वेकडे तोंड करून उभं राहतो त्यावेळेस डाव्या हाताला जी येते ती उत्तर दिशा. म्हणजे जर घराच्या मध्यभागावर आपण उभं राहिलो म्हणजे ब्रह्मस्थानामध्ये आणि तिथे आपला डावा हात जिथे येतो ती उत्तर दिशा असते. हे साधं सोपं समजायचं गणित आहे, पण अर्थात या दिशा आपल्याला कंपासवरूनच काढाव्या लागतात की ज्याच्यामुळे त्या दिशा नक्की आपल्याला लक्षात येतात. आता उत्तर दिशा आणि पूर्व दिशा वास्तुशास्त्रामध्ये या खूप पॉझिटिव्ह दिशा असं आप-, आपण म्हणतो. का म्हणतो याला पॉझिटिव्ह दिशा? कारण इथे सूर्य उगवतो, सूर्याची एनर्जी मिळते आणि उजेड आणि ऊर्जा प्रा-, ही जी ऊर्जा मिळते ती प्राणिक ऊर्जा असते. प्राणिक ऊर्जा म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळवून देणारी आणि आपल्या शरीराला जी अत्यंत उपयुक्त आहे अशी ही प्राणिक ऊर्जा, ज्याचा आपल्या अख्ख्या जीवनावर परिणाम होतो की ज्याच्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्याला जास्तीत जास्त शक्ती मिळते. तर अशी ही शा-, जैविक ऊर्जा पूर्व आणि उत्तर या दिशेतून मिळत असते. म्हणूनच उत्तर दिशेला आणि पूर्व दिशेला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. म्हणून आपण फ्लॅट निवडताना नेहमीच म्हणतो की ज्या ज्या वेळेस आपल्याला नवीन फ्लॅट घ्यायचा असेल <clears throat> त्यावेळेस आपण त्या फ्लॅटची उत्तर आणि पूर्व दिशा ही ओपन असावी. ओपन असावी म्हणजे काय, की तिथे जास्तीत जास्त खिडक्या असाव्यात, दरवाजे असावे किंवा टेरेस असावी. त्याला ओपन, अ, उत्तर दिशा असं किंवा ओपन पूर्व दिशा असं आपण म्हणू शकतो. किंवा पूर्वेची बं-, भिंत बंद असू नये, उत्तरेची भिंत बंद असू नये. कारण जेव्हा जेव्हा पु-, पूर्व आणि उत्तर बंद असते त्यावेळेस त्या दिशेमध्ये सगळ्यात मोठा दोष म्हणजे त्या घरामध्ये तो फ्लॅटमध्ये असणारा दोष असं आपण म्हणतो. मग तो दूर करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करावे लागतात. तर आता उत्तर दिशा ही ज्योतिषशास्त्राप्रमाणे बुध या ग्रहाच्या अंमलाखाली येते. पहा, बुध कसा लहान ग्रह आहे आणि या दिशेचा, अ, या दिशेचा तो ग्रह मानला जातो. म्हणजे इथे आपल्याला हिरव्या रंगाचं प्राधान्य द्यायला पाहिजे.
कारण बुध लहान ग्रह आहे, तो वाचेचा ग्रह आहे, त्याच्यामुळे कम्युनिकेशन चांगलं होतं, बोलण्याची कला वाढते, बोलण्यातून पैसा मिळतो. असा हा बुध ग्रह या दिशेवर त्या त्याचा अंमल आहे की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त अपॉर्च्युनिटीज येतात. संधी आल्या की कामं मिळतात, कामं मिळाली की अर्थार्जन होतं आणि अर्थार्जन हे शेवटी आपल्याला आवश्यक असतं की नाही. आणि कम्युनिकेशनमुळे रिलेशनशिपही मेंटेन होते, चांगले नातेसंबंध जोडले जातात. अशा या उत्तर दिशेला आपण आज अभ्यास करणार आहोत. आता या उत्तर दिशेचा दिक्पाल म्हणजे देवता कोण आहे, तर कुबेर आहे. कुबेर हा यक्ष आहे पहा, आणि कुबेर हा देवतांचा धनको आहे. म्हणजे जो देवता पैशाच्या बाबतीत अडचणीत असतील त्यावेळेस त्यांना ऋण देणारा असा हा धनको आहे, म्हणजे तो देवांचा सावकार आहे. मग कुबेर हा असा कसा आहे, कारण तो उत्तर दिशेचा दिक्पाल आहे, म्हणजे या दिशेची तो देवता आहे. मग त्यावेळेस या दिशेवर अंमल करणारा हा दिक्पाल कसा आहे, पांढरा शुभ्र कपडे घातलेला आणि तो एका डोलीत बसलेला किंवा पालखीत बसलेला आहे आणि ती पालखी अतिशय सुंदर नटवलेली आहे. तो सगळ्या अलंकारांनी युक्त आहे. त्याच्या हातामध्ये पद्म आहे, शंख आहे, पारद शिवलिंग आहे, कूर्म आहे, कुमुद म्हणजे फुलांचा गुच्छ आहे, कुंद आहे आणि नीलम सारखा रत्न त्याच्या हातामध्ये आहे आणि एक कटोरा आहे ज्याच्यामध्ये धन कंप्लीट भरलेलं आहे. असा अशी ही कुबेर देवता अष्ट अष्ट नवनि नवनिधींनी अशी ही देवता नवनिधींनी युक्त अशी आहे. मग ही अष्टनिधी आणि नवनिधींनी युक्त असलेली देवता अलंकारांनी सजलेली आहे आणि त्याचा हात जे आहे ते लांब आहेत की ज्या हातामध्ये प्लस आणि मायनस म्हणजे वजा बेरीज, धनाची बेरीज आणि वजाबाकी, कारण तो हिशोब ठेवणार आहे ना, कारण तो धनको आहे. ज्यांना कोणाला त्यांनी पैसे दिलेले आहेत त्याचा सगळा हिशोब तो या लांब हाताने ठेवतो. त्याचं शरीर प्रशस्त आहे आणि गळ्यामध्ये विविध अलंकारांनी तो नटलेला आहे. त्याच्या एका हातामध्ये गदा आहे आणि दुसऱ्या म्हणजे गदा हे त्याचं आयुध आहे आणि दुसरा हात वरदमूर्त व वरद हस्त आहे, म्हणजे आपल्याला वर वर देणारा असा त्याचा हा हात आहे आणि पालखीमध्ये तो आरामशीर आसनस्थ झालेला आहे. मग असा कुबेर जर आपण उत्तर दिशेला आपली दोष असेल उत्तर दिशेमध्ये तर असा पालखीत आसनस्थ झालेल्या कुबेराचं चित्र जर आपण तिथे लावलं किंवा त्याच्यामध्ये हातामध्ये असणारे पद्म किंवा कमळावर बसलेली लक्ष्मी, शंख, पारद शिवलिंग, कासव, फुलांची रचना विविध किंवा नीलम सारखं रत्न जर या ठिकाणी ठेवलं किंवा पैशाने भरलेला कटोरा हा जर आपण या ठिकाणी परिहार म्हणजे त्या दिशेचा दोष घालवण्यासाठी जर आपण केला तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आता उत्तर दिशेमध्ये दोष आहे म्हणजे आपण काय म्हणतो की उत्तर दिशेमध्ये जर शौचालय असेल, सेप्टिक टँक असेल किंवा ड्रेनेजचा खड्डा म्हणजे शौच खड्डा म्हणतो आपण त्याला, अशासारखा जर काही कन्स्ट्रक्शन तिथे केलेलं असेल तर ती दिशा दोषयुक्त होते. कारण शौचालय असलं की गढूळ पाणी, घाण पाणी आणि त्याचा परिणाम या दिशेच्या प्रभा या दिशेवर प्रभाव करतो. म्हणून या दिशेला चपलांचं स्टँड ठेवायचं नाही, कचऱ्याच्या बादल्या ठेवायच्या नाही, घरातलं रद्दी सामान ठेवायचं नाही आणि उत्तर जड करायची नाही. हा या दिशेवरची उपाययोजना झाली. मग उत्तर दिशा कशी पाहिजे आपल्याला की तिथे प्रचंड मोठ्या खिडक्या असायला पाहिजेत, दरवाजे असायला पाहिजे किंवा ओपन टेरेस असायला पाहिजे आणि घराचा हा भाग अत्यंत स्वच्छ आणि नीटनेटका असायला पाहिजे की ज्याच्यामुळे उत्तर दिशेची ऊर्जा ही वाढवण्यासाठी जास्तीत जास्त मदत होते आणि इथून येणारी जैविक ऊर्जेमुळे आपल्या उत्साहात वाढ होतो, आपली एनर्जी वाढते, आपण आरोग्यवान राहतो आणि आपल्याला आलेल्या निरनिराळ्या संधी घेण्यासाठी आपण उत्सुक राहतो आणि त्या संधी आपण घेतो आणि त्या कॅश करतो. कॅश करतो म्हणजे काय, त्या संधींचा जास्तीत जास्त वापर आपण आपल्या आयुष्यामध्ये करून घेतो. आणि हा सुद्धा हे सुधार कार्य किंवा अगदीच आपल्याला काही नाही जमलं तर कुबेराचं कुबेराचं हातामध्ये असणारी गदा हे आयुध जर आपण तिथे लावलं, भिंतीवर चिकटवलं, चित्र चिकटवलं किंवा पत्र्यावर कोरून ते चिकटवलं तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला होतो. या उत्तर दिशेच्या भागामध्ये हिरव्या रंगाला प्राधान्य देणाऱ्या गोष्टी इथे ठेवायला पाहिजे. मग तुम्ही तिथे एखादा धबधबा ठेवा किंवा फिश टँक ठेवा की ज्याच्यामुळे तिथे पाण्याचा प्रवाह आपल्याला जास्तीत जास्त दिसेल आणि त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये हिरव्या रंगामुळे येणारी एनर्जी आपल्यापर्यंत येते. म्हणजे उत्तर दिशेचा जास्तीत जास्त फायदा आपण कशासाठी करतो? अभ्यासासाठी करतो. तिथे लहान मुलांचं घरातल्या अभ्यास करण्याचं टेबल असायला पाहिजे, जिथे बसून ते बौद्धिक कार्य करतील किंवा व्यवसायासाठी इथे बसून कम्युनिकेशन साधलं जाईल. अशा पद्धतीने इथे असणारी स्वच्छ हवा आणि स्वच्छता, उजेड आणि ऊर्जा ही जास्तीत जास्त आपल्याला उपयोगी पडते. कारण इथे बसून आपण मौखिक कार्य, मौखिक बौद्धिक कार्य करतो, म्हणजे जास्तीत जास्त कम्युनिकेशन साधतं आणि लोकांशी संपर्क केला जातो की ज्याच्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. म्हणजे जेव्हा जेव्हा उत्तर दिशेच्या आपल्याला सुधार कार्य करायचं असेल त्यावेळेस तिथे गदा गदेचं चित्र किंवा गदेचं पत्र्यावर उठवलेलं चिन्ह किंवा कमळाचं चिन्ह, शंखाचं चिन्ह अशासारख्या जर गोष्टी आपण तिथे वापरल्या तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. त्यामुळे आपल्या धनसंचयामध्ये वाढ होते. धनसंचय झाला की संपत्ती वाढते आणि आपल्याकडे संपत्ती वाढली की आपल्याकडे येणाऱ्या लोकांची वर्दळ वाढते. नोकर चाकर आपल्याकडे चांगल्या पद्धतीने काम करतात. निरनिराळ्या सुखसोयींमध्ये वाढ होते. आर्थिक आवक वाढल्यामुळे धनसंग्रह होतो आणि धनसंग्रह झाला की समाजामध्ये आपली पत आणि प्रतिष्ठा हे दोन्हीही वाढते. म्हणून आलेल्या या उत्तरेकडनं आलेल्या अपॉर्च्युनिटीज किंवा संधी या आपल्याला कॅश करता यायला हव्या. म्हणून हा भाग जास्तीत जास्त डेकोरेटिव्ह, स्वच्छ आणि सुंदर असायला पाहिजे की ज्याच्यामुळे तिथून येणारी ऊर्जा ही आपल्याला आयुष्यभर पुरवण्यासाठी योग्य असते. आणि तिथे जर आपण कचरा घाण साठवलं नाही तर नक्कीच हा या अडचणी आपल्या प्रगतीमध्ये येणाऱ्या दूर होतात आणि त्याचा आपल्याला जास्तीत जास्त उपयोग होतो. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोहोचवायची असेल तर जरूर शेअरही करा. आणि तुम्हाला जर आणखीन काही शंका असतील उत्तर दिशेच्या बाबतीत तर तुम्ही जरूर विचारू शकता. खाली दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही मेसेज टाका, मेसेजमधून आम्ही तुम्हाला उत्तरं देऊ, ज्याच्यामुळे तुमच्या शंकांचं निरसन होईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त माहिती उपलब्ध होईल. धन्यवाद.